हॅलो गाईज, मी प्रसाद पाठक आणि सोशल जीवीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. सध्या निवडणुकीचं वारं सगळीकडेच वाहत आहे आणि या सगळ्या वाहणाऱ्या वाऱ्यांमध्ये एक अशी गोष्ट काल पुढे आली की जी सगळ्याच राजकीय पक्षांना हादरून टाकणार होती. ती म्हणजे election कमिशननं त्यांच्या वेबसाईटवरती इलेक्ट्रॉल बॉन्डबद्दलचा डेटा अपडेट केला. तर मग नेमकं इलेक्ट्रॉल बाँड आहे काय, त्याची निर्मिती का झाली, त्याचा उद्देश काय होता, मग त्यावरून वाद काय निर्माण झाला, मग supreme court आनं काय डिसिजन दिलं, चला तर याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया.
राजकीय पक्षांच्या निवडणूक निधीचा तपशील जाहीर करण्यात आलेला आहे.
कि ये जो नरेंद्र मोदी ने इलेक्टोरल बाँड शुरू किए, हिंदुस्तान के बड़े बड़े कॉर्पोरेट्स ने बीजेपी को, नरेंद्र मोदी जी को दिए.
पूरा कॉन्सेप्ट इलेक्टोरल बॉन्ड्स का पॉलिटिकल एक्सटॉर्शन का एक सिस्टम हो सकता है किसी भी पार्टी के लिए.
क्या इससे पहले जो सिस्टम था वो 100% परफेक्ट था क्या? नहीं. सो कम से कम जो पार्टी तक पहुंचता है पैसा, कोई भी पार्टी क्यों ना हो, वो व्हाइट पहुंचता.
तर इलेक्ट्रॉल बाँड म्हणजे केंद्र सरकारनं 2017 साली एक योजना आणली, तर ती 29 जानेवारी 2018ला कायदेशीररित्या लागू पण केली. इलेक्ट्रॉल बाँड म्हणजे काय होतं, तर कुठल्याही राजकीय पक्षांना देणगी द्यायचं म्हणजे आर्थिक उत्पन्नाचं साधन होतं. म्हणजे काय, तर एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मंदिराच्या बाहेर जशी दानपेटी ठेवलेली असते ना, तसं प्रत्येक राजकीय पक्षांच्या बाहेर ठेवलेली दानपेटी म्हणजे इलेक्ट्रॉल बाँड. म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्षाला तुम्हाला वाटेल तेवढी रक्कम तुम्ही डोनेट करू शकत होता. इलेक्ट्रॉल बाँड ही एक प्रॉमिसरी नोट होती. यामध्ये भारतातला कुठलाही नागरिक किंवा कंपनी SBIच्या एका निवडक शाखेमध्ये जाऊन ती प्रॉमिसरी नोट विकत घेऊ शकत होता आणि त्यांना ज्या पक्षांना देणगी द्यायची त्या पक्षांना तो एक इलेक्ट्रिक बॉन्ड नेऊन देऊ शकत होता. तर या इलेक्ट्रिक बॉन्डमधून आपण किती रुपये देऊ शकतोय, तर 1000च्या पटीमध्ये तुम्ही 1 करोडपर्यंत देऊ शकत होता. फॉर एक्झाम्पल 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, 1 कोटी या प्रकारचे तुम्ही इलेक्ट्रॉल बाँड घेऊन कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला ते देऊ शकत असता. आणि 15 दिवसाच्या आत हे जे आपण इलेक्ट्रॉल बाँड त्या एका पॉलिटिकल पार्टीला दिले ते त्यांना एनकॅश करावं लागायचे, म्हणजे बँकेत नेऊन तो इलेक्ट्रॉल बाँड द्यायचा आणि त्याचे पैसे घ्यायचे बँकेकडून. केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार हे जे इलेक्ट्रिक बॉन्ड आहेत ते काळा पैसा रोखण्यास मदत करतील किंवा जो कोणी आम्हाला आता देणगीदार पैसे देतोय त्याची गोपनीयता ठेवणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यांचा तिसरा मुद्दा असा होता की या इलेक्ट्रॉल बॉन्डमुळं जो त्यांचा बेसिक माहिती अधिकार आहे त्याचं उल्लंघन होत नाही. supreme court आने डिसिजन देताना असं म्हणलं की घटनात्मकदृष्ट्या जे इलेक्ट्रॉल बाँड आहेत तेच अवैध आहेत, त्यामुळं आम्ही हे रद्द ठरवतोय. आणि जे तुम्ही म्हणताय की गोपनीयता महत्त्वाची आहे या मताशी आम्ही सहमत नाही, कारण तुम्हाला कोण पैसे देतंय ह्याची गोपनीयता तुम्ही पब्लिकपासून लपवून ठेवू शकत नाही असं supreme court आचं म्हणणं होतं. आणि तिसरा मुद्दा जो त्यांनी सांगितला की हा माहिती अधिकाराचं उल्लंघन आहे, तर supreme court असं म्हणतंय की कुठल्याही सेक्शनचं उल्लंघन करून तुम्ही कुठला कायदा करू शकत नाही, त्यामुळं माहिती अधिकाराचं उल्लंघन होतं या बेसिक तत्वावरती त्यांनी हे इलेक्टोरल बॉन्ड्स हे अवैध ठरवले. आणि त्यांनी SBIला अशा सूचना दिल्या की तुम्ही याचा जो काही डिटेल तपशील आहे की तुम्हाला किती लोकांनी पैसे दिले, कुठल्या पार्टीसाठी दिले, या सगळा तपशील तुम्ही supreme court मध्ये सादर करा आणि हाच सेम तपशील तुम्ही निवडणूक आयोगालाही द्या. आणि निवडणूक आयोगाला असं सांगितलं की हा जो डेटा आहे तुम्ही पब्लिकली अवेलेबल करा आणि तुमच्या साईटवरती पब्लिश करा. तर आतापर्यंत हाती आलेल्या डेटानुसार 1 एप्रिल 2019 ते 11 एप्रिल 2019 पर्यंत 3346 बॉन्डची खरेदी झाली. तर तिथंच 12 एप्रिल 2019 ते 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत 18,872 बॉन्डची खरेदी झाली. म्हणजेच एकूण टोटल जर बघायचं झालं तर 22,217 इलेक्टोरल बॉन्डची खरेदी करण्यात आली. आता SBIच्या माहितीनुसार जे की 22,217 निवडणूक रोखे होते म्हणजे इलेक्टोरल बाँड होते, त्यापैकी 22,030च फक्त एनकॅश झाले. म्हणजे 187 बॉन्ड अजून पण एनकॅश झाले नाही. आणि त्यांचा जो काही नियम होता 15 दिवसाचा की 15 दिवसातच तुम्ही एनकॅश करायला पाहिजे, जर ते एनकॅश नाही झाले तर ते सरळ सरळ PM फंडला जमा होणार होते आणि ते 187 फंडचा जो काही बॅलन्स होता तो PM फंडला जमा झाला. आता election कमिशननं त्यांच्या साईटवरती दोन लिस्ट अपलोड केल्यात. त्यातली पहिली जी लिस्ट आहे त्यामध्ये परचेसरचे डिटेल्स आहेत आणि दुसरी जी लिस्ट आहे त्यामध्ये पॉलिटिकल पार्टीज ज्या आहेत ना त्यांचे डिटेल्स आहेत. तर पहिल्या लिस्टमध्ये डेट, परचेसरचं नाव आणि त्यांनी किती रुपयाचे रोखे घेतलेत असे 3 कॉलम आहेत. आणि दुसऱ्या यादीमध्ये पण सेम डेट, फक्त पॉलिटिकल पार्टी की कुठल्या पॉलिटिकल पार्टीला हा रोखा गेलाय आणि त्याची अमाऊंट किती रुपये गेलेत, अशा ह्या लिस्ट आहेत. आणि पहिली जी लिस्ट आहे ती 337 पानांची आहे आणि दुसरी लिस्ट आहे ते 426 पानांची आहे. तर आपण फर्स्ट बघूया की कुठल्या पॉलिटिकल पार्टीला किती रोखे आणि किती अमाऊंट कोटींमध्ये भेटले आणि मग नंतर बघूया की कुठल्या कंपन्यांनी हे रोखे परचेस केले. तर भाजपला यातून भेटले 6,566 कोटी रुपये, तृणमूल काँग्रेसला भेटले 1,093 कोटी, काँग्रेसला 1,123 कोटी आणि भारत राष्ट्र समितीला 383 कोटी, बिजू जनता दल 784 कोटी, द्रमुकला 616 कोटी, YSR काँग्रेसला 382 कोटी, शिवसेनेला 101 कोटी, आपला 94 कोटी, राष्ट्रवादी काँग्रेसला 63 कोटी, JDSला 48 कोटी आणि समाजवादी पक्षाला 14 कोटी. तर आता मग ही नेमकी अमाऊंट आली कुठून? मग आता ह्याच्यातले जे टॉप डोनर होते म्हणजे जे की टॉप देणगीदार होते ना त्यांची पण माहिती बघूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची आहे future gaming and hotel services private limited. त्यांनी तब्बल 1368 कोटी रुपयांचे इलेक्टोरल बाँड विकत घेतले. दुसरी कंपनी आहे mega engineering and infrastructure limited, त्यांनी तब्बल 966 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बाँड विकत घेतले. तिसरी company quick supply chain private limited, त्यांनी 410 कोटी रुपयांचे रोखे विकत घेतले. चौथी कंपनी हल्दिया एनर्जी लिमिटेड, ही कंपनी 377 कोटी रुपयांचे इलेक्टोरल बाँड विकत घेतलेत. पुढची कंपनी वेदांता लिमिटेड. वेदांता लिमिटेडनं 376 कोटी रुपयांचे अमाऊंट ही पॉलिटिकल पार्टीनं दिले. पुढची company Western UP Power Transmission Company, ज्याने की 220 कोटी रुपयांचे अमाऊंट दिले. नंतर भारती एअरटेल आपली, त्यांनी 198 कोटी रुपयांची देणगी दिली. कोवेंतर फूड पार्क इन्फ्रा लिमिटेड 195 कोटी, MKJ enterprise limited 192 कोटी, मदनलाल लिमिटेड 186 कोटी, यशोदा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल 162 कोटी, उत्कल ॲल्युमिनियम इंटरनॅशनल लिमिटेड 146 कोटी, जिंदाल स्टील अँड पॉवर्स लिमिटेड 123 कोटी, BG Shirke Construction Technology Private Limited 119 कोटी, धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड 113 कोटी. बेसिक माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन होतंय म्हणून supreme court नं दिलेल्या ऐतिहासिक निकालामुळं सगळ्याच राजकीय पार्ट्यांचं पितळ उघडं पडलं असं मला वाटतं. त्यामुळं मी तुला समजून घेतो, तू मला समजून घे ह्या तत्वावर ही लोकसभेची निवडणूक होईल ही तर नक्की. आणि हे न्यूज चॅनल असतील, न्यूजपेपरवाले असतील, हे पण यावरती काही डिस्कशन करतील असं मला वाटत नाही. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर माहिती खरोखर उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्रांसोबतही शेअर करा. तर आपण भेटूया अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.